नमस्कार, काळी हळद संशोधन केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपले घर, दुकान, ऑफिस अशा सर्वच वास्तूंमध्ये आपण अनेक समस्यांना तोंड देत असतो. त्याच्यामध्ये आर्थिक स्थैर्य नसणे, हातामध्ये पैसा न टिकणं, महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळा येणं, मानसिक अशांतता, घरामध्ये मतभेद असणं, अशा अनेक प्रकारच्या समस्यांना आपण अगदी रोज तोंड देत असतो. या सर्व समस्यांवर अगदी रामबाण इलाज म्हणजे महालक्ष्मी स्वरूप काळी हळद. काळ्या हळदीला आपल्याकडे महालक्ष्मीचे जागृत स्वरूप समजण्यात येते. तिच्यामध्ये कुठल्याही गोष्टीची एनर्जी ही कॉन्सन्ट्रेट करून ती एनर्जी अनेक पटीने वाढवण्याची क्षमता असते. तिच्या याच क्षमतेचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आपण करून घेऊ शकतो. काळ्या हळदीबद्दलचे अंधश्रद्धा आणि गैरसमज दूर करून तिचे खरेखुरे स्वरूप लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काळी हळद संशोधन केंद्रामध्ये काम करत असतो. अशी ही आजपर्यंत हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवणारी, धनलक्ष्मी, सुख समृद्धी, ऐश्वर्याला आमंत्रण देणारी, फॉर्च्युन चेंजर मानली जाणारी, घरात, दुकान, ऑफिस मधील वास्तुदोष नष्ट करणारी आणि या सर्व वास्तूंमधील निगेटिव्ह प्रभाव कमी करून पॉझिटिव्ह प्रभाव वाढवणारी अशी ही महालक्ष्मी स्वरूप काळी हळद आजपर्यंत 14,000 पेक्षा जास्त लोकांनी घेतलेली आहे. एका सेटमध्ये काळ्या हळदीची 7 अभिमंत्रित कंद असतात. एका वास्तूसाठी आपल्याला एक सेट लागतो. मग तुमची घर, दुकान, ऑफिस अशा जेवढ्या वास्तू असतील तेवढे सेट तुम्ही घेऊ शकता. तुम्ही तुमच्या घरातील देव्हाऱ्यामध्ये, कपाटामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश काउंटरमध्ये ठेवून काळ्या हळदीची पूजा करू शकता. जेव्हा आम्ही तुम्हाला हा सेट पाठवतो त्याच वेळी पूजेची सर्व माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो, जसं की त्याची पूजा कशी करायची, त्याचे मुहूर्त, विधी, मंत्र काय असतात, त्याचा काय सांभाळ करावा लागतो. त्याच पद्धतीने जर त्याची तुम्हाला रोपं बनवायची असतील तर ती कशा पद्धतीने बनवायची ही सर्व माहिती तुम्हाला आम्ही पूजेच्या कंदांसोबतच पाठवत असतो. काळी हळद संशोधन केंद्रामध्ये खास पूजेच्या कंदांवरती वर्षभर संस्कारण करून ती अभिमंत्रित करण्यात येते. संपूर्ण भारतभरामध्ये पूजेकरिता शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने काळी हळद विकसित करणारे आणि त्यासोबतच पूजेचा संपूर्ण विधी आणि मुहूर्त मंत्र देणारे आपले एकमेव केंद्र आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये फक्त एकदाच याच दिवसांमध्ये काळ्या हळदीची पूजेची कंद अत्यंत थोड्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. जर तुम्हाला सुद्धा काळ्या हळदीची ही अभिमंत्रित कंद घरपोच हवी असतील तर आत्ताच दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि घरामध्ये सुखशांती समृद्धी आणा.